नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चौऱ्याऐंशी वय झाल्यानंतर तरी माणसाने थांबावं. माझं वय झालंय पण माझं अजून तुम्ही काय पाहिलंय, अशा प्रकारची वक्तव्य गेल्या एक दोन दिवसापासून आपण न्यूज चॅनल्सवरून ऐकतोय. काका आणि पुतण्यामधला गेल्या सहा सात महिन्यांपासून रंगलेला हा कलगीतुरा अद्यापही शांत व्हायचं काही नाव घेत नाहीये. नेमकी काय कारण आहेत ही तुम्हा आम्हाला सगळ्याला माहिती आहे, पण सार्वजनिकरित्या अजित पवार वारंवार वारंवार पवारांच्या वयाचा दाखला देऊन आपल्यावर झालेला अन्याय किंवा आपल्याला कशा पद्धतीनं डावलण्यात आलं हे तर सांगण्याचा प्रयत्न करत नाहीयेत ना. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काका पुतण्यांचा असलेला वैरभाव किंवा राजकीय वैर हे काही आता लपून राहिलेलं नाही. अगदी ठाकरेंच्या घरात झालं, मुंडेंच्या घरात झालं, आता पवारांच्या घरात देखील होतंय. प्रत्येक ठिकाणी सत्तेसाठी आणि आपला वारसा कुणी चालवायचा यावरून वाद आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्यात आता पवारांच्या घराची किंवा घराण्याची भर पडली इतकंच. पण गेल्या सहा सात महिन्यात पुलाखालून एवढं पाणी वाहून गेलेलं असताना देखील अजित पवारांच्या मनामध्ये एक सल कायम आहे आणि ती म्हणजे आपल्या काकांनी आपल्याला सोबत घेऊन भारतीय जनता पक्षासोबत सत्ता स्थापन करण्याचा जो काही शब्द दिला होता तो कधीच पाळला नाही. आणि त्याच्यामुळं काकांच्या वयावरून म्हणा किंवा काकांच्या एकंदर राजकारण करण्याच्या पद्धतीवरून म्हणा किंवा अनेकांना कात्रजचा घाट दाखवण्याच्या पद्धतीवरून म्हणा, अजित पवार हे शरद पवारांना टार्गेट करतायत. शरद पवारांचं वय झालेलं आहे. शरद पवारांचं वय झाल्यामुळं त्यांनी आता स्वतःहून राजकारणातून निवृत्त व्हावं ही अजित पवारांची जी काही मागणी आहे किंवा जी काही म्हणणं आहे ते वावगं नाही आहे. प्रत्यक्षात पन्नास वर्षापेक्षा अधिक काळापासून सक्रिय राजकारणात असलेल्या पवारांनी अनेकांना मोठं केलं, अनेकांना मंत्री केलं, अनेकांच्या आयुष्यामध्ये त्यांनी सोन्याचे दिवस आणले हे मान्य आहे. पण शेवटी वयालाही काही मर्यादा आहे. आपण कुठवर काम करायचं किंवा आपलं शरीर कुठवर साथ देऊ शकतं हे लक्षात घेऊन राजकारणी मंडळींनी सत्तर पंच्याहत्तरीनंतर थांबायला पाहिजे, विश्राम घ्यायला पाहिजे. पण शरद पवार हे चौऱ्याऐंशी वर्षाच्या वयात देखील आपण तरुण असल्यासारखं आणि आपलं अजून वय झालेलं नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. शारीरिक व्याधी असतील किंवा इतरही अनेक गोष्टी आहेत ज्या लपून राहिलेल्या नाहीत आणि त्याच्यामुळं पवारांनी कितीही आव आणण्याचा प्रयत्न केला तरी देखील ते आता शारीरिकदृष्ट्या बरेचसे खचले आहेत किंवा थकले आहेत हे नाकारून चालता येणार नाही. आणि हीच गोष्ट अजित पवार जाहीर स्टेजवर सांगतात. त्याच्या पाठीमागं खूप मोठी कारणं आहेत.
प्रत्येक वेळी म्हणजे शरद पवार हे दिल्लीच्या राजकारणात गेल्यानंतर अजित पवारांना महाराष्ट्राची राजकारण करण्याची किंवा महाराष्ट्राची सगळी सूत्र हाती घेण्याची संधी अनेक वेळा आली, पण प्रत्येक वेळी शरद पवारांनी त्यांचा इगो म्हणा किंवा त्यांचं राजकारण हे मध्ये आणलं आणि अजित पवारांसारख्या माणसाला कायमस्वरूपी दुय्यम स्थान दिलं गेलं. पक्षामध्ये देखील त्यांच्यापेक्षा म्हणजे फार अभ्यासू नसलेल्या किंवा फार अनुभव नसलेल्या अनेकांना उपमुख्यमंत्री पदाची लवकर संधी दिली गेली, अजित पवारांना मात्र बाजूला ठेवलं गेलं. तर या पाठीमागं शरद पवारांचा काय हेतू होता हे अद्यापपर्यंत कळलेलं नाही. उलट पक्षी आपण लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर जेव्हा राजकारणात महाराष्ट्रात परत यायची वेळ आली तेव्हा आपण हे सगळं काही सोडून शेती करू किंवा एखादा उद्योगधंदा करू असं अजित पवारांनी अनेक वेळा काकांना सांगितलं होतं. मात्र काकांनी अजित पवारांना जाणीवपूर्वक राजकारणात येण्यासाठी बाध्य केलं म्हणा किंवा राजकारणात आल्यानंतर त्यांना वेगवेगळी पदं देऊन राजकारणामध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला. पण अजित पवार हे जर का राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसले तर ते आपल्या हाताच्या बाहेर जातील आणि ते आपल्याला परवडणार नाही हे शरद पवारांनी लक्षात घेतलं आणि त्याच्यामुळेच शरद पवारांनी अद्यापपर्यंत तरी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसण्याची कुवत आणि क्षमता असलेल्या अजितदादांना त्या पदापासून दूर ठेवलेलं आहे. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव असेल, दोन हजार चार असेल, या दोन्ही वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचं संख्याबळ जास्त असताना देखील शरद पवारांनी स्वतःकडे मुख्यमंत्रीपद घेतलं नाही आणि त्याचा नाराजीत रूपांतर हे कालांतरानं आपल्याला पाहावयाला मिळालं. अजित पवार तोंडानं फटकळ आहेत, अजित पवार जे आहे ते रोखठोक बोलतात, अजित पवार कधीही खांद्यावर हात ठेवून कोणाचा गेम करत नाहीत हे सगळ्यांना माहिती आहे. उलट शरद पवार हे कमी बोलतात पण करेक्ट कार्यक्रम करतात हे सगळ्यांना जाणून आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांचा आता या ठिकाणी या वयात राजकारणामध्ये पायाला भिंगरी लावून फिरणं योग्य आहे का? अनेकांना जर का विचाराल, त्यांच्या पक्षातल्या लोकांनाच काय पण इतर पक्षातल्या लोकांचं देखील हेच मत आहे की शरद पवारांनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुसरी फळी पवारांनीच उभी राहू दिली नाही किंवा तयार केली नाही आणि त्याच्यामुळेच चांद्यापासून बांद्यापर्यंत शरद पवार जर का मैदानावर उतरले तर आणि तरच राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा त्यांच्या पक्षाला फायदा होतो. एरवी शरद पवारांनी दुसरी फळी उभा न राहू दिल्याचा फटका त्यांच्याच पक्षाला बसतो आणि त्याच्यामुळेच पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ओळख असलेला, पकड असलेला शरद पवार नावाचा माणूस स्वतःच्या जीवावर शंभर आमदार कधीच निवडून आणू शकलेला नाही. ही खरी आणि दुर्दैवी गोष्ट आहे. आणि नेमक्या याच गोष्टी आता अजित पवार बोलतायत. पवारांनी त्यांच्याकडं, त्यांच्या पक्षात जे काही पोटेन्शियल होतं, जे काही नेतृत्व होतं, ते त्यांच्यापेक्षाही जास्त ताकदीनं राज्याची धुरा सांभाळेल एवढ्या क्वालिटीचं होतं. मग झालं असं की पवारांनी दुसरी फळी तयार होऊ दिली नाही किंवा पवारांनी तयार होत असलेली दुसरी फळी एस्टॅब्लिश होऊ दिली नाही आणि त्यामुळं आज त्यांच्या पक्ष फुटण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू झाली. तो पक्ष फुटला. अजित पवारांनी अर्ध्यापेक्षा अधिक पक्ष हायजॅक केला आणि ते सत्तेत सहभागी झाले. पवारांनी केंद्रामध्ये ज्या पक्षाचं सरकार असेल त्यांच्याबरोबर उघडपणे किंवा आतून आतून अनेक वेळा ॲडजस्टमेंट केल्यात, हे आता लपून राहिलेलं नाही. म्हणजे पवार दोन तीन महिन्यात एकदा तरी मोदी आणि शहा यांच्या भेटीला जातात. ती कारण असतं साखर कारखान्याच्या कर्जाचं असेल किंवा राज्यातल्या सहकार क्षेत्राशी निगडीत असेल किंवा इतरही महागाई व इतर तत्सम विषयाच्या बाबतीत असेल. पण त्यानंतर शरद पवारांच्याबद्दल किंवा त्यांच्या पक्षाबद्दल अनेक संशयास्पद गोष्टी समोर येतात, हे लपून राहिलेलं नाही. आणि आता अजित पवार देखील हेच सांगतायत की प्रेम करायचं, युती करायची, सोबत जायचं तर उघडपणे जाऊ, विनाकारण आपण छुपी युती किंवा छुप्या पद्धतीनं आतून पाठिंबा देण्याच्या किंवा आतून सहकार्य करण्याची भूमिका घेतो आणि लोकांमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणात गैरसमज निर्माण होतो आणि आपले मतदार या बाबतीत प्रचंड नाराजी व्यक्त करतात. त्यामुळेच कदाचित अजित पवारांनी जुलैमध्ये जो निर्णय घेतला त्या निर्णयाला त्यांच्या समर्थकांकडून किंवा त्यांच्या अनुयायांकडून मोठ्या प्रमाणात समर्थन मिळतंय, मतदार त्यांना ॲक्सेप्ट करतायत आणि आजच्या मोदी मॅनियाच्या वातावरणामध्ये मोदींच्या विरोधात जाऊन पायावर धोंडा पाडून घेण्यापेक्षा मोदींच्या सोबत जाऊन सत्तेत सहभागी होता येईल हा अजित पवारांचा हेतू आहे. आणि त्याच्यामुळेच येन केन प्रकारे अजित पवार हे शरद पवारांच्या वयाचा दाखला देऊन, शरद पवारांना निवृत्तीचा सल्ला देऊन आता सगळी सूत्र आपल्या हातात द्यावी या भूमिकेत आहेत. नेमकं शरद पवार ते ॲक्सेप्ट करतात का नाही करत, या सगळ्या गोष्टी लवकरच स्पष्ट होतील. मात्र लोकसभा निवडणुकीत या दोन काका पुतण्यामधला राजकीय आखाडा किंवा राजकीय कुस्ती ही पाहायला मिळणार आहे हे निश्चित.